जिल्ह्यातील सेतू केंद्र व महा ई सेवा केंद्र चालकांचा मुकमोर्चा मोबाईल ॲपला केला विरोध मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन मोबाईल ॲप सेवा रद्द करा अन्यथा आंदोलन मंत्री आशिष शेलार यांनी घेतलेल्या बैठकीत यापुढे सर्व प्रकारचे दाखले मोबाईल ॲपद्वारे करण्याचा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे समजल्यानंतर राज्यातील महा ई सेवा केंद्र व सेतू केंद्र चालकावर उपासमारीची पाळी येणार असल्याने जिल्ह्यातील महा ई सेवा केंद्र व सेतू केंद्र चालकांनी चा काढला या प्रसंगी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आले मोबाईल ऍपद्वारे सर्व दाखल काढण्याचा निर्णय रद्द करावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आले जर मोबाईल ऍप रद्द करण्यात आला नाही तर जिल्ह्याभर रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे आम्ही अखिल भारतीय महाराष्ट्राच्या संघटनेतर्फे आमच्या जिल्ह्याच्या निवेदन देत आहे आमचा विषय एकच आहे की यांनी महा ऑनलाईन सेवा जे केंद्र आहे आमचे हे केंद्र यांनी महाविद्यालय शाळेमध्ये जे वाटप करवले त्याचं जे आर यांनी लवकरात लवकर रद्द करावा आणि दुसरी एक रास्त मागणी आमची अशी आहे की आमचे जे वारस असतील समजा उद्या जर आम्हाला जर कधी काही झालं घातपात तर आमच्या वारसांना त्या डीचा मोबदला दिला गेला पाहिजे हे दोन मुद्दे महत्त्वाचे आहे बोल पंधरा वर्ष झाले आम्ही शासनांच्या सर्व सुविधा लोकांच्या दारोदारी पोहोचत आहे आणि दहा वर्षापासून आम्हाला त्यापासून कुठलाही मोबदला असा चांगल्या प्रकारे मिळत नाही आहे आज रोजी जर महाविद्यालय यांनी यांना जर आय डी देण्यात आली तर आम्ही सर्व सर्वांवर उपासमारीची वेळ येणार आहे तरी हा निर्णय लवकरात लवकर त्यांनी रद्द करावा आणि आशिष जी शेलार यांनी काल एक ॲपद्वारे सर्वांना दाखले ॲपच्या प्रणालीतून देण्यात येणार आहे असं एक वक्तव्य केलं तर ते कृपया करून त्यांनी थांबवण्यात यावं एवढं आमच्या सर्वांच्याकडून मागणी आहे